नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हेअर ऑइल मी घरच्या घरी कसं तयार करते ते. तर मागे मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो जास्वंदी गोड निंबाच्या पानांचा. तर त्याचा पण खूप छान असा फरक मला जाणून आलेला आहे. माझे केस खूप छान दाट झालेले आहेत आणि लांब पण झालेले आहेत. आणि आता मी आणलेले आहेत मेहंदीच्या डांगा, ज्या तुम्हाला दिसत होत्या लांब, त्या मेहंदीच्या डांगा होत्या. तर त्याचीच मी पाने तोडून घेतलेली आहेत आणि इथे आता कढईमध्ये तेल टाकून घेते आणि ते चांगलं तापलं की त्यामध्ये मेहंदीचे पानं त्यामध्ये चांगले करपेपर्यंत भाजून घेते. तर हे बघा, मेहंदीचे पाने एवढे निघालेले आहेत, तर एवढे नाही टाकत मी, त्याचे अर्धे टाकते आणि बाकीचे ठेवून देते. तर बाकीच्याचा पण मी उपयोग करणार आहे आणि जर केला उपयोग तर मग तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तर आता सध्याचं मी तेल कसं बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे मेहंदीचे पाने आपले कढईत तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता मी त्यामध्ये तेल तापलेलं आहे, तर त्यामध्ये मी आता मेहंदीचे पाने टाकलेले आहेत आणि ते आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तर टाकल्याबरोबर त्यावरती फेस येतो, तर तो फेस ज्यावेळेस पूर्ण असं कढईतून दिसणार नाही त्यावेळेस समजायचं की आपलं पानं जे आहेत ते चांगले करपलेले आहेत आणि चांगले भाजलेले आहेत आणि त्याचा अर्क जो आहे तो तेलामध्ये उतरलेला आहे. तर हे बघा, इथे अशा तऱ्हेने मी मेहंदीचे पाने तेलामध्ये भाजून घेत आहे. तर आता मी अजून लावलेले नाही आहे हे तेल, मी पहिल्यांदाच करीत आहे मेहंदीच्या पानांचं तेल पहिल्यांदाच करत आहे. तर बघते कसा रिझल्ट येते तो, आणि जर चांगला असेल तर मग पुन्हा मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर हे बघा, असं हलवत राहायचं अधूनमधून, जेणेकरून खालचे वरचे पानं सगळे भाजले गेले पाहिजेत, म्हणजे त्याचा अर्क जो आहे तो पूर्ण आपल्या तेलामध्ये उतरून जातो.
तर हे बघा, पूर्ण पानं जे आहे ते करपलेले आहेत आणि त्या पानांचा असा खळखळ सरसर असा आपण ते हलवले की त्याचा आवाज पण येतो की समजून जायचं की हे पानं चांगले आता भाजलेले आहेत. आणि गॅस बंद करून द्यायचा.
तू पण दिसत
आणि हे तेल मी थोडा वेळ थंड करायला ठेवून दिलेलं होतं. आता ते थंड झालेलं आहे. तर आता मी एका बॉटलमध्ये ते अशा तऱ्हेनं काढून घेते. तर हे बघा, एक बॉटल पूर्ण भरलेली आहे. तर एवढं तेल मला महिनाभर पुरेल. तर खूप छान असं तेल झालेलं आहे आणि आता केसाला लावून बघेल आणि त्याचा जो काही रिझल्ट असेल तो मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
हे लावून दे.